सर्वांना नमस्कार. माझे मित्र विश्वविक्रमी विराग मधुमालती यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वृक्षारोपण यात्रेला प्रारंभ केला. बाराशे किलोमीटरच्या या यात्रेसाठी रोपांची आवश्यकता असल्यामुळे पुण्याला वनश्री पुरस्कार विजेते रघुनाथ ढोले यांच्या देवराई फाउंडेशनमध्ये आम्ही गेलो होतो. आम्ही म्हणजे त्यांच्या पत्नी वंदना आणि ज्या मिशन सेव्ह मदर अर्थच्या डायरेक्टर आहेत आणि पर्यावरणप्रेमी आहेत. आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर रघुनाथ ढोले यांनी काय काय प्रयोग केले आहेत आणि कशाप्रकारे रोपं लावली जातात, देवराई म्हणजे काय आणि निसर्गाचं समतोल राखण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी अत्यंत बहुमोल अशी माहिती दिली. आपण ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. झाडांचं संगोपन कसं करावं याचा उत्तम धडा या देवराई फाउंडेशनने दिलेला आहे. आपण काही दृश्य पाहूया. ही सुंदर झाडं आपण पाहतोय. याच्यावर झाडावर सुद्धा पेंटिंग केलं आहे. छान कल्पना आहे. आपल्याला झाडांची नावं माहिती नसतात, म्हणून त्या प्रत्येक प्लांटमध्ये त्या झाडाची माहितीच या ठिकाणी दिलेली आहे. आपण पाहतात. मॅडम नमस्कार. ह्या वंदना वानखेडे याही प्लांटेशन क्षेत्रामध्ये भरपूर काम करतायत.
नमस्कार.
आणि हे याच्यामध्ये तुम्ही कल्टिवेशन करता का?
त्यात छोटे छोटे रोपं तयार करायची.
अच्छा अच्छा.
आता हा महाराष्ट्राचा राजपुष्प तामण हे तामणचं झाड आहे, याला बोंड आलेली आहे.
हां हां.
एका बोंडामध्ये सव्वाशे बी असतात.
अरे बाप,
असे असे हजार बोंड आले म्हणजे लाखो बी आपल्याला तयार झाला आपलं, म्हणजे सीड बँक तयार झाली.
बरोबर, Exactly exact.
हा नेवर आहे, म्हणजे रिपेरियन म्हणून जो आपण म्हणतो ना, समुद्रकिनारी काय झाड असतात, तो नेवर आहे.
हां हां, अच्छा.
ह्याची पण बीपासून रोपं तयार झाली. एका ट्रेमध्ये आता हा पिंपळ आहे, तिकडे पिंपळ आहे, असं लक्षावधी रोपं तयार होतात. एका ट्रेमध्ये पाच सहा हजार रोपं असतात एका ट्रे.
हं, हं, हं.
साधारण दोन वर्षी मेहनत केली तर तिसऱ्या वर्षी झाड आपल्याला प्रॉपर मिळू शकतं.
दुसऱ्या दिवशी एवढं मिळतं.
दुसऱ्याच वर्षी.
हां,
आता हे एकाच वर्षी होईल का तेवढं?
हे आता ते एका महिन्यातलं, एक दीड महिन्यातलं आहे. ते आता रोप तयार झालं ना, मग हे लोक आता त्या पिशवीत लावणार, पिशवीत मग ते एवढं होणार, मग मोठ्या पिशवीत बदलायचं.
हां हां, ठीक, बारीक. हां, मग मोठ्या पिशवी.
किंवा आता एखादा रोपं न्यायची, त्यांना नर्सरी सेटअप करायची, मग ते अशी रोपं नेऊ शकतात. एका ह्याच्यामध्ये एका टेम्पोमध्ये दहा हजार रुपये जातात छोट्या.
हो हो, छोट्या. हो, मोठे नेले तर हो त्याला मोठा टेम्पो टेम्पो लागेल.
तोच तुम्हाला जर मोठी बॅग असेल तर मोठा ट्रक लागेल. मग काही लोकांना नर्सरी करायची त्यांना मी अशी पण देतो. ते त्याला हां, मग त्याला बारा महिने समजा त्याला पुढे एकदा लावलं की सारखं कंटिन्युअस पाऊस पडत नाही बघा, कधी पाच दिवस पडतो कधी पडत नाही.
तर ते दगडावर पडली तर कशी वाग. हम्म, हम्म,
ह्याच वर्षी असं झालं की तो कंटिन्युअस पाऊस आहे, म्हणून आम्हाला आता झाडाखाली भरपूर रोपे मिळायला लागली, पण त्याच्या आधी मिळत नव्हती.
हम्म, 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 हम्म,
मग आपल्याला ते मॉनिटर करावं लागतं. मग समजा नाही पा पाऊस नसेल तर मग हाताने पाणी द्यावं लागतं की जेणेकरून तीन चार महिने ते जग.
हम्म.
त्या पिशवीत भरल्यानंतर मग मोठ्या पिशवीत बदलायचं.
ही कसली कढीपत्ता?
कढीपत्ते.
अच्छा.
मी पहिल्या वर्षी राहायला आले ना उलवेला, तर तिकडे झाडाच्या आंब्याची पानं याला पण नाही मिळायची तोरणाला. मी त्या वर्षी जेवढे पण आंबे खाल्ले ना ते पूर्ण टाकले तिकडे रस्त्याने एका याने. मग ते दाट निघाले. मग तिथले नर्सरीवाले ते काम करत होते ना याच्यामधल्या साईडला, त्यांना सांगितलं, मग त्यांनी आता एका लाईन लावले. तर ते साधारण त्याच्यामधले शंभर दीडशे झाडं आज मोठे मोठे झाले.
जगले असतील
म्हणजे आता पूजेला तरी पानं मिळतात.
नुसतेच टाकून दिले तरी उगवते बघा.
हो, आता दरवर्षी मग आंब्याच्या ह्या सगळ्या कुळी तशा पण आधीपासूनच जमा करते मी.
अच्छा, साधारणतः किती अ, रोपं दरवर्षी तुम्ही तयार करता?
दोन चार लाख रुपये असतात ना.
दोन चार लाख रोपं.
हो, लोक जे नर्सरी करतात ना त्याशी रोपं घेऊन जातात गड्डीचा,
हां.
हां
गड्डी एवढी ट्रान्सपोर्ट. आता एवढी गड्डी मी एक हजार रुपये, आता एक हजार रुपये आले एक टेम्पो लागेल.
हां
मग नुसतं फक्त गड्डी न्यायची, तिकडे अशा पिशव्या भरून ठेवतात सगळ्या, ते असं लावतात तसं लावायचं, म्हणजे ट्रान्सपोर्टचा खर्च वाचतो.
हां, मग ते जाऊन
देवराईची रोपं आहे सगळी, इथं शंभर प्रकारची झाडे आहेत है ना.
अच्छा, बरं, हां.
आता इथं तुम्ही पाहिलं असाल की तो ऐन आहे पाठीमागं है ना, इकडे बोकर आहे, इकडे मार्शल तिथं तामण आहे. देवराची रोपं जेव्हा लोक येतात ना नेण्यासाठी तर अशी चार रोपं काढून बाजूला ठेवायची, अशी प्रत्येकी चार चार अशी अशी चार ठेवली.
बरोबर, हां.
मग ह्याला ते लेबल करतात. नाशिक शंभर झाडं, शंभर सेट, चारशे झाडं ट्रकमध्ये भरायचं आणि प्लॅनप्रमाणे जिथं ते चारशे खड्डे केलेत का त्या प्लॅनप्रमाणे लावायचे. म्हणजे आमची जायची पण आवश्यकता नाही.
बरोबर.
आणि समजा कधी आता चुकून इतके लोक असले, कधी मागे पुढे झाले झाड, मग ते टिकणार नाही ते.
हां, टिकणार म्हणजे
आता आपण त्यासाठी की ते प्रॉपर वाढल्या गेले पाहिजे.
पण मग आता तिथं खड्डे खांदलेले तयार असतात, इकडनं नेणार, पिशवी फाडणार, लावून टाकणार.
समजा आता हो
आज रोपं न्यायची, उद्या लावून टाकायची.
हो
चार खड्डे चार रोपं अशी चारशे रुपये लावली, पाण्याची सगळी सोय केली, संपलं काम.
हो हो
फक्त दिवसाआड फक्त अर्धाच पाणी द्यायचं.
हम्म.
नमस्कार मित्रो, आज मी आलेलो आहे नायगाव, थेऊरपासून जे नायगाव आहे जवळ, त्या ठिकाणी देवराई फाउंडेशनमध्ये आलो आहे. आणि आपण पाहतात श्रीयुत रघुनाथ
बोले सर.
ढोले ढोले सर, जे ज्यांना दोन हजार अठरा एकोणीस वर्षाचा वनश्री पुरस्कार मिळाला मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्याचा शिवछत्रपती पुरस्कार विजेते ते आहेत. वनश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा सन्मान जो आहे ना, तो त्यांनी पर्यावरणासाठी जे कार्य केलं आहे त्या कार्याच्या गौरव म्हणून त्यांचा सन्मान झालेला आहे. सर, आपण हे जे कार्य सुरू केलं, मला आठवतं की आपण फॉरेन्सिकमध्ये होता आणि तिथनं व्हॉलेंटरी घेऊन व्हॉलेंटरी घेऊन आता मला वाटतं अडतीस एक वर्ष झालेत तुम्हाला, तेवीस वर्ष झाले.
तेवीस वर्ष झाले.
तर तेवीस वर्षामध्ये तुम्ही जे कार्य केलं आहे तर त्याबद्दल तुमची संकल्पना सांगाल का थोडक्यात?
आपण गाव तिथे देवराई हा आपला प्रकल्प आहे, जे आपण आता इथे पाहत आहोत. हा एक एकर ह्याला जमीन लागते,
बरोबर.
साधारण दोनशे फूट लांब आणि दोनशे फूट रुंद अशी चाळीस हजार स्क्वेअर फूट जागा लागते ह्याला. आणि याच्या दहा दहा फुटावरती खड्डे खांदा, म्हणजे उभे वीस खड्डे आणि आडवे वीस असे चारशे खड्डे खांदायचे.
बरोबर.
आणि खड्डेही टिकावणे खांदायचे, म्हणजे चार माणसं चारशे खड्डे एका दिवसात खांदू शकतात. नंतर ह्याला पाण्याची सोय करायची, दोन्हीची पाईपलाईन टाकायची आणि लॅटरल टाकायची आणि जागेला संरक्षण करायचं.
अच्छा.
म्हणजे खड्डे झाले, दोन झाडांमध्ये अंतर झालं, संरक्षण झालं. ही तयार झाली की हा प्लॅन आहे आणि ही झाडांची यादी आहे. याच्यामध्ये एकशे एकोणीस प्रकारच्या पाचशे पंधरा वनस्पती कशा लावायच्या दिलेल्या आहेत. याच्यामध्ये मोठी झाडं आहेत, लहान झाडं आहेत, वेली, गवतं, श्रब्स आहेत आणि ही त्याची यादी आहे. हे मेन जे सायंटिफिक नाव जगभर एक असतं, लोकल नाव वेगळे असतात. मग सायंटिफिक नाव काय, मॅग्निफोरा इंडिका, आंबा, एक दोन एकवीस बावीस.
बरोबर.
हे एक दोन एक म्हणजे चार आंबे लावायचे,
म्हणजे ते पहिलं जे एक दोन एकवीस बावीस जे ते चार आंबे झाले.
चार आंबे. दोन नंबरला बिटिया मोनोस्पर्मा म्हणजे पळस, तीन चार तेवीस चोवीस.
अच्छा. हां.
तीन चार तेवीस चोवीस याप्रमाणे प्रत्येकी चार चार झाडं लावायची, मध्ये यायचा रस्ता ठेवायचा, सगळ्या वेली त्या रस्त्याच्या कडेला लावायच्या, असा मांडव करायचा परगोला, आणि मध्ये एक झोपडी यायची छोटी, जिथे आपण बसू शकतो, मेडिटेशन करू शकतो, एखादा मंदिर, शाळा, कॉलेज काही बांधू शकतो.
हं. हं, हं. अच्छा. बरोबर. हां.
आणि इथे एक छोटीशी पाणथळ जागा आहे, वॉटर बॉडी.
हं, हं.
होतं काय की इतक्या सकाळच्या प्रकारच्या वनस्पती लावल्या तर प्राणी, पक्षी, फुलपाखरं, मधमाशा, किडे, मुंगे भुंगे न बोलवता येतात, कोळा पाला खातात, फुलातला मधुरस पितात, पिकलेली फळं खातात, ताण लागली की पाणी पितात, त्याला म्हणतात देवराई.
हं, हं.
अशा देवऱ्या आता कमी होत चाललेल्या आहेत, कारण देवऱ्यामध्ये एक देवऱ्यामध्ये एक देव असतो आणि लोकांची अशी भावना असते की या देवऱ्यामधलं ते काही उचलत नाही, झाड लावत नाही, झाड तोडत नाही, त्याचं संवर्धन करतात.
हं, हं. हं.
का तर कोणी त्या देवऱ्याचं नुकसान केलं त्याच्यावर संकट येतं, त्याच्या कुटुंबावर संकट येतं, त्याच्या गावावर संकट येतं, त्या भीतीपोटी कोणीच तेथे काही नुकसान करत नाही. म्हणून या देवराया असं शेकडो देवराया जगा आपल्या भारतात हजारो देवराया शेकडो वर्षापासून टिकून येत.
बरोबर. हां.
हां, मग अशा देवरायांचा अभ्यास करून त्यातली झाडं कुठली आहेत, वेली कुठली आहेत, गवतं कुठली, हे सगळे ओळखून त्याची रोपं तयार करून त्याचा प्लांटेशन प्लॅन बनवलेला आहे.
हं, हं. बरोबर.
आणि या पद्धतीने जर आपण झाडं लावली तर एका ठिकाणी आपल्याला सगळ्या झाडांची माहिती मिळते. म्हणजे जशी पुस्तक लायब्ररी तशी झाडाची लायब्ररी.
हं, हं.
तर प्रत्येक झाडाची माहिती आम्ही अशी दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याचं बॉटनिकल नाव काय आहे, त्याची फॅमिली कुठली, कॉमन नाव काय आहे, त्याला फुलं कधी येतात, बी कधी येतं, त्याचा औषधी उपयोग काय, सरसाचा उपयोग काय, त्याचं फूल कसं दिसतं, बी कसं दिसतं, एवढी सगळी माहिती लहानापासून थोरांना एका ठिकाणी सगळे पाहायला मिळते.
बरोबर. हां. हं, हं. बरोबर.
आणि हे सगळं देशी वनस्पती असल्यामुळे त्यांना सगळी माहिती मिळते. आमचं असं म्हणणं आहे की इतकी सगळी माहिती जर एका ठिकाणी जर त्यांना पाहायला मिळाली तर त्या लहान मुलाच्या मनामध्ये, हृदयामध्ये लहानपणी झाड उगवेल.
बरोबर. परफेक्ट, परफेक्ट.
आणि ज्याचं झाड उगवेल त्याचं झाड टिकणार आहे. कारण लोकांना नुसतं सांगावा झाडं लावा, झाडं सांगण्यापेक्षा त्यांच्या मनामना हृदयामध्ये ही माहिती उगवणं गरजेचं आहे.
हं.
आणि ती एकदा माहिती मिळाली की पुढे त्याचं संवर्धन करतील.
हं, हं.
नंबर दोन, सीड बँक. आम्हाला लक्षावधी बी मिळणार आहे देवऱ्यापासून.
हं. हं.
जर आम्हाला लक्षावधी बी मिळाला तर आम्ही मग नर्सरी करणार, कारण प्रत्येक गावामध्ये खत आहे, माती आहे, पाणी आहे, दुधाच्या रिकाम्या पिशव्या आहे.
बरोबर. हं.
फक्त श्रमदानाने त्या पिशव्या भरायच्या, तिकडचे बी रोपं तयार करायचे.
बरोबर.
आमच्याकडून शंभर रोपं नेण्यापेक्षा तुमच्या गावामध्ये हजारो रोपं ते तयार करू शकतात आणि खऱ्या अर्थाने वृक्ष लागवडीला एक दिशा मिळणार आहे. नंबर तीन तीन नंबर चार, शेतीचं उत्पन्न तीस टक्क्यांनी वाढतं, कारण फुलपाखरं मधमाशाचं संवर्धन होतं.
बरोबर. हां.
नंबर पाच, पूर्वी काय कुणी जंगलं लावली नाहीत, आपण निर्माण झालेली. मग ह्या देवरातनं जे काय बी हवेमार्ग पक्षमार्ग जिकडे तिकडे जाईल, जिकडे पडेल तिकडे जंगलं निर्माण होते.
हं.
पुन्हा ही जी मध्ये जागा आहे याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी फार असते.
म्हणजे पूर्वीच्या ऋषीमुनींनी अशा देवरामध्ये तपश्चर्या केलेल्या आहेत आणि ते शंभर सव्वाशे वर्ष सहज जगत होते.
बरोबर.
का तर इकडचंच ऑक्सिजन घेते, इकडचंच पाणी प्यायचे, इकडचीच फळं खायचे, इकडंच राहत होते. त्यामुळे अशा जागा आपल्याला आता गावोगाव निर्माण करणं गरजेचं आहे. अशा जागात आपण शहरात पण निर्माण करू शकतो. आता शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी ओपन स्पेस असते, तर अशा ठिकाणी आपण या जागा निर्माण करू शकतो.
बरोबर. हं. आत्तापर्यंत तुम्ही अशा किती झाडं लावली असतील म्हणजे?
आत्ता पण जवळजवळ आमच्या साडेतीनशेपेक्षा जास्त देवराई झालेले आहेत आणि जवळजवळ एकतीस लाख रुपयांचं आता अडतीस वर्षात वाटप पण झालेले आहे.
बापरे. अच्छा. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुर वनश्री पुरस्कार मिळाला, तर त्यामुळे शासनाशी तर इंटरॅक्शन तुमचं जास्त झालं असेल, तर शासनाच्या मार्फत देवराईच्या बाबत काय प्रयत्न केले जातात आणि त्याच्यामध्ये तुमचं योगदान कसं आहे?
हो हो शासनाचे प्रयत्न चांगले आहेत, कारण माझी वसुंधरा अभियान जे चालू आहे त्या अभियानामध्ये आम्ही गेली दोन वर्ष प्रेझेंटेशन करतो आहे देवराई आणि घनवन.
हं. हं.
सुदैवाने ह्यावेळी महाराष्ट्र शासनाने सुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये देवराई आणि एक घनवन करण्याचं एम ओ आता करण्याचं काम चालू आहे. शासनाने सर्वांनाच आता सगळ्या झाडांचं म महत्त्व कळलेलं आहे की आपल्या देशी स्थानिक प्रजातींचं वृक्षारोपण व्हावं हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण त्यासाठी बी मिळालं पाहिजे, माहिती मिळायला पाहिजे.
हं.
मग ते बी पुरवायचं काम, माहिती पुरवायचं हे देवराई करणार आहे आणि एकदा एका गावात देवराई झाली की ते कायमस्वरूपी राहणार आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे असं गावोगावी देवराई होणे फार गरजेचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनसुद्धा खूप प्रयत्नशील आहे. आणि आतापर्यंत आमच्या अनेक देवराया झालेल्या आहेत, असं लक्षात आलं की या देवराया खाजगी पण झाल्यात, सरकारी झाल्यात, मिलिटरीने केल्यात, कॅन्टोन्मेंट बोर्डाने केल्यात, साखर कारखान्यात झाल्यात, शाळेत झाल्यात, कॉलेज झाल्यात, मंदिरात झाल्यात, स्मशानभूमी शेजारी, म्हणजे प्रत्येकाला वाटतं आमची देवराई असते का, तर आपली जवळजवळ चारशे पिढ्या झालेल्या आहेत माणसाच्या आणि त्यांनी झाडं तोडलेली आहेत.
बरोबर. हां.
व त्यांनी काय हाऊस म्हणून नाही, त्यांनी गरज म्हणून झाडं तोडलेली आहेत. आता त्यांना जर मोक्ष द्यायचा असेल तर आपल्याला झाडं लावणं गरजेचं आहे. पण त्यांना मोक्ष कधी मिळेल? जर त्यांनी जी तोडली ती परत लावून तर मोक्ष मिळणार आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे देवराई आपल्याला सांगते की कुठली झाडं होती, म्हणून जर आपण जर देवराई केली तर आपल्या चारशे पिढ्यांना मोक्ष मिळणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजेस हे होत राहतील, चालूच राहणार, पण आपण काय देणं लागतो ह्या भावनेने केलं तर होणार आहे. आणि पुढचे चारशे पिढ्यांना काय पाहिजे? शुद्ध हवा, शुद्ध अन्न, शुद्ध पाणी. हे फक्त देवराई देऊ शकते, बँक डिपॉझिट देऊ शकत नाही कोणाला दाखवून दिलेले आहे. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला वृक्षारोपण करावं लागणार आहे.
आपण या निमित्ताने समाजाला काय संदेश देऊ शकाल, जर आपल्याला एक दोन वाक्यात द्यायचा झाला?
बघा, प्रत्येकाच्या डोक्या बघा प्रत्येकाच्या डोक्यावर ओझं आहे निसर्गाचं.
बरोबर.
प्रत्येक जगाच्या पाठाचा कोणी माणूस नाही की त्याचं ओझं नाही. तर जे काही निसर्गाचं ओझं आहे त्याचं ओझं परत करायचं असेल तर आपल्याला देवराई करणं गरजेचं आहे, कारण जे ओझं ज्याने त्याने परत केलं पाहिजे.
धन्यवाद सर.